अभिनेता गौरांग चक्रवर्ती म्हणजेच मिथुन चक्रवर्ती, ज्याने त्याच्या पहिल्याच चित्रपट मृग्यामधून राष्ट्रीय पुरस्कार जिंकला. तुम्हाला माहित आहे का की मिथुनाडा नक्षलवादी रवी रंजन यांच्या प्रेरणेने नक्षलवादी बनला होता. कालांतराने त्याने नक्षलवाद्यांना सोडून चित्रपटांमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला आणि राणा रांच या नावाने हेलेनचा सहाय्यक बनला आणि हळूहळू त्याला चित्रपटामध्ये छोट्या भूमिका मिळू लागल्या आणि नंतर त्याने हेलेना ल्युकशी लग्न केले. परंतु सहा महिन्यानंतर त्याने हेलेना ल्युकला सोडून किशोर कुमारची तिसरी पत्नी योगिता बालीशी लग्न केले. परंतु मिथुनदा येथेच थांबले नाहीत आणि त्यावेळी त्याने सुपरस्टार अभिनेत्री श्रीदेवीशीही लग्न केले. परंतु योगिता बाली यांच्या आत्महत्येच्या धमकीला घाबरून त्याने श्रीदेवीशी आपले नाते तोडले आणि तोपर्यंत मिथुनदा यांचे करिअर नवीन उंचीवर पोहोचले होते आणि मिथुनदा यांची गणना सुपरस्टार मध्ये होऊ लागली. हे brilliant maratha चॅनल तुम्हाला सांगते, एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीस नव्याण्णव पर्यंत मिथुनदा भारतातील सर्वाधिक कर भरणारे अभिनेते राहिले आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी एकाच वर्षात एकोणीस चित्रपट बनवून लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपले नाव नोंदवले. मार्शल आर्ट्स मध्ये ब्लॅक बेल्ट असलेल्या मिथुन चक्रवर्ती यांनी भारतीय चित्रपट उद्योगात डिस्को डान्सची ओळख करून दिली. असे आणखी मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला समर्थन द्या.